मिरजेत ऐतिहासिक मोहरम सणाची हिंदू मुस्लिम भाविकांच्या अलोट गर्दीत सांगता. पंजाभेटी अलावा ऐतिहासिक सरबत गाडी मोहरम सणाचे आकर्षण, खासदार विशाल पाटील यांची भेट. मिरजेतील ऐतिहासिक मोहरम सणाची हिंदू मुस्लिम भाविकांच्या अलोट गर्दीत सांगता करण्यात आली. दहा दिवसाचा हा मोहरम सण मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. चार दिवस मीरासाहेब दर्गा येथील पंजे आणि बारा इमाम दर्गा येथील पंजाच्या भेटी पंजाभेटीचे दर्शन घेण्यासाठी हिंदू मुस्लिम भाविकांची अलोट गर्दी. तर नवव्या दिवशी रात्री अलावाची प्रथा म्हणजेच धगधगत्या आगीतून निखाऱ्यातून मुस्लिम बांधव देवाचे नामस्मरण करत मार्गक्रमण करतात. अशी विलोभनीय दृश्य अंगावर रोमांच उभा करणारी प्रथा रात्री उशिरापर्यंत चालते. तर पंजाचे दर्शन करण्यासाठी आणि अलाव्याची प्रथा पाहण्यासाठी सांगली लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार विशाल पाटील यांनी उपस्थिती लावली होती. त्यांनी सर्व भाविकांना मोहरम सणाच्या शुभेच्छा दिल्या आणि हजरत मीरा साहेबांचे दर्शन घेतले. दहाव्या दिवशी म्हणजेच मोहरम सणाचा शेवटचा दिवस दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी पहाटे सहा सहा वाजता ऐतिहासिक मीरासाहेब दर्गा येथील पंजाची आणि बारा इमाम दर्ग्यातील पंजाची शेवटची भेट झाली व सकाळ सतरापासून मग आजच्या मोहरम सणाला सुरुवात झाली. मिरज शहरातील विविध ठिकाणी बसलेले पंजे मिरजेतून फिरायला सुरुवात झाली. तर दुपारच्या सत्रात ऐतिहासिक समजल्या जाणाऱ्या सजावटीने सज्ज झालेल्या सरबत गाड्यातून हिंदू मुस्लिम भक्तांना मोहरम सणानिमित्त सरबत वाटपाचा कार्यक्रम सुरू झाला. अनेक सामाजिक संघटना, राजकीय पक्ष, पोलीस प्रशासन, महापालिका प्रशासनाचे स्टेज या सरबत गाड्यांच्या स्वागतासाठी सज्ज झाले होते. सायंकाळी ठीक पाच वाजता नमाज झाल्यावर या मोहरम सणाचा समारोप करण्यात आला.
सांगली, मिरज आणि परिसरातील सगळ्या ठिकाणी मोहरमच्या निमित्त पिराचे दर्शन आज घेतले. आता मिरजेला या ठिकाणी मी आता आलेलो आहे. असं आज जवळजवळ संध्याकाळपासून सगळ्या ठिकाणी भेटी घेतल्या, सगळ्या समाज बांधवांशी भेटीगाठी करून त्यांना आजच्या दिवसाच्या शुभेच्छाही दिल्या. एकंदरीत आपण सर्वांनी हा सण आतापर्यंत साजरा केलेला आहे. हा फक्त मुस्लिम समाजाचाच सण नसून तो हिंदू समाज सुद्धा हा सण साजरा करतोय. सांगलीचे आमचे जे त्यावेळचे पटवर्धन राजे आहेत त्यांनीच सांगली जवळजवळ सगळ्या भागात पिराचं वाटप करून ह्या सणाला वाढ दिली होती, बढावा दिला होता. आणि त्यातनं हा एक हिंदू मुस्लिम एकतेचा प्रतीक म्हणून सण हा सांगली मिरजेत साजरा केला जातो आणि आज शांततेत सण पार पडतोय हे बघून खूप आनंद होतोय. पुन्हा एकदा सगळ्यांना.